नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडींशी संबंधित महिला व बालविकासाच्या योजनांवर आधारित काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. प्रश्न नंबर 1, डॅश डॅश हा दिवस महिला समानता दिवस म्हणून साजरा केला जातो. तर आपले ऑप्शन आहे 1 26 ऑगस्ट, 2 26 जानेवारी, 3 1 ऑगस्ट, 4 10 ऑगस्ट. तर आपले उत्तर आहे 1 26 ऑगस्ट. 26 ऑगस्ट हा दिवस महिला समानता दिवस म्हणून साजरा केला जातो. आता यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न नंबर 2, मासिक पाळीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या राज्यात राबविला जातो? तर आपले ऑप्शन आहे 1 कर्नाटक, 2 मध्य प्रदेश, 3 आंध्र प्रदेश, 4 तेलंगणा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे नंबर 2 मध्य प्रदेश. अभियानाअंतर्गत राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थांमध्ये विद्यार्थिनींसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यात येणार आहे. तर आपले ऑप्शन आहे 1 हर घर लक्ष्मी, 2 हर घर दुर्गा, 3 हर घर सक्षम आणि 4 यापैकी एकही नाही. तर आपले उत्तर आहे हर घर दुर्गा. आता यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहूया. राष्ट्रीय पोषण सप्ताह 2024ची संकल्पना. ऑप्शन आहे 1 सुपोषित भारत, साक्षर भारत, सक्षम भारत, 2 कार्यक्षम भारत, 3 सुजलाम सुफलाम भारत आणि 4 सर्वांसाठी पौष्टिक आहार. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे सर्वांसाठी पौष्टिक आहार. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. 2024च्या महिला समानता दिवसाची संकल्पना काय होती? तर आपले ऑप्शन आहे 1 समानता आणि समतोल, 2 तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार, 3 महिला पुरुष एक समान, 4 यापैकी एकही नाही. तर आपले उत्तर आहे तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार. आता यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्नाकडे वळूया. भारतीय रेल्वे बोर्डाचे CEO व अध्यक्षपदी डॅश डॅश या महिलेची नियुक्ती करण्यात आली. तर आपले ऑप्शन आहे 1 मालिनी राजूरकर, 2 जया वर्मा सिन्हा, 3 मालिनी सिन्हा, 4 यापैकी एकही नाही.
तर आपले उत्तर आहे नंबर 2, जया वर्मा सिन्हा. जया वर्मा सिन्हा यांची रेल्वे बोर्डाच्या CEO व अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. आता यानंतरचा प्रश्न, सी बॉक्स पोर्टल हे कशाशी संबंधित आहे? तर आपले ऑप्शन आहे 1, महिलांचे उच्च शिक्षण, 2, महिलांचे आरोग्य, 3,
कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक तक्रारींची नोंदणी आणि देखरेख.
4, यापैकी एकही नाही.
तर आपले उत्तर आहे कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक तक्रारींची नोंदणी आणि देखरेख. आता यानंतरचा प्रश्न, बलात्कार पीडितेचा मृत्यू झाल्यास दोषींना फाशीच्या शिक्षेची तरतूद असणारे अपराजिता विधेयक नुकतेच कोणत्या राज्यात मंजूर झाले? तर ऑप्शन आहे 1 कर्नाटक, 2 पश्चिम बंगाल, 3 आंध्र प्रदेश, 4 तेलंगणा. तर आपले उत्तर आहे पश्चिम बंगाल. आता यानंतरचा प्रश्न,
पोषण डॅश डॅश या शब्दाचा लाँग फॉर्म काय आहे? तर ऑप्शन आहे 1, Perfect Overarching Scheme to Holistic Nourishment, 2, Progressive Overarching Scheme Holistic Nourishment, 3, Prime Poshan Overarching Scheme to Holistic Nourishment
आणि number 4, Prime Minister Overarching Scheme to Holistic Nourishment. तर आपले उत्तर आहे number 4, Prime Minister Overarching Scheme to Holistic Nourishment. जर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.